Lawrence Bishnoi हे नाव गेल्या 3 ते 4 वर्षांपासून देशभरात कायम चर्चेत राहिले. अभिनेता सलमान खानला धमकी, गायक सिद्धू मुसेवाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकींची हत्या या घटनांमुळे lawrence bishnoi हा चांगलाच प्रकाश झोतात आला. त्यातही अमेरिका, कॅनडा आणि काही युरोपीय देशांमध्ये सुद्धा त्याचे हस्तक असल्यामुळं त्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरही महत्व प्राप्त झालं. तो गेल्या 10 ते 12 वर्षांपासून तुरुंगातून आपली गँग चालवतोय. आता याच लॉरेन्स बिश्नोईच्या एका महत्वाच्या कॉन्ट्रॅक्ट किलरला Yavatmal पोलिसांनी अटक केली. रघुवीर उर्फ Bhupendra Singh उर्फ Bhinda उर्फ Bhinda General असं या किलरचं नाव आहे. तो 2 वर्षांपासून फरार होता. तो यवतमाळमध्ये नाव बदलून राहायचा. 7 राज्यांच्या पोलिसांना त्याचा शोध होता. पण भिंडाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे? 7 राज्यांचे पोलीस त्याला का शोधत होते? बिश्नोई गँगसाठी तो कसा महत्वाचा होता? हेच सगळं आज सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर बघूयात की हा भिंडा जनरल पकडला कसा गेला. Yavatmal जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी अंमली पदार्थ विरोधी पथकाला शहरात छापेमारी करण्याचे आदेश दिलेले होते. या दरम्यान पथकाला खबरांमार्फत माहिती मिळाली की बिश्नोई टोळीचा हिस्ट्री शीटर भिंडा जनरल हा जांबा रोड परिसरातील दांडेकर लेआउटमध्ये नाव बदलून राहतोय. त्याने परिसरातल्या लोकांना आपलं नाव रघुवीर असल्याची माहिती दिली होती. आपण ढाबा चालवतोय असं म्हणून खोली भाड्यानं मिळवलेली होती. अंमली पदार्थ विरोधी पथकाला खबऱ्यांनी याबाबतची माहिती दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक पोलीस निरीक्षक संतोष मनवरांच्या नेतृत्वाखाली त्याला पकडण्यासाठी गेलं होतं. गुन्हे शाखेच्या पथकानं त्याच्या घराला पूर्णपणे वेढा दिला. जेव्हा याची कुणकुण भिंडा जनरलला लागली तेव्हा त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण गुन्हे शाखेच्या पथकानं मोठ्या शिताफीनं त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या घराची झडती घेतली असता एक आंतरराष्ट्रीय सिम कार्ड, एक रिव्हॉल्वर सुद्धा सापडली. पुढे पोलिसांनी त्याची कसून चौकशी केल्यानंतर आपणच भिंडा जनरल असल्याची कबुली सुद्धा त्याने दिली. शिवाय अशी माहिती देखील मिळाली आहे की त्याने अगदी 3 दिवसांपूर्वीच आपलं इंस्टाग्राम आणि टेलिग्राम अकाउंट सुद्धा डिलीट केलेलं होतं. इन्स्टा आणि टेलिग्रामच्या माध्यमातून भिंडा जनरल व्हॉइस मेसेजेसद्वारे आपल्या गँगच्या संपर्कात होता. पण त्याने 3 दिवसांपूर्वी सोशल मीडिया अकाउंट डिलीट केल्यामुळं तो Yavatmalमधून सुद्धा फरार होण्याची शक्यता होती. पण पोलिसांना ही टीप लागली आणि भिंडा तावडीत सापडला. 1 जून रोजी रविवारी Yavatmal पोलिसांनी त्याला राजस्थान पोलिसांच्या हातात ताब्यात दिले. Bhupendra Singh उर्फ Bhinda General हा मूळचा पंजाबमधील होशियारपूर जिल्ह्यातल्या आहाराना खुर्द गावचा रहिवासी आहे. कॉलेज जीवनादरम्यान तो अंमली पदार्थ आणि मादक पदार्थांची विक्री करायचा, तसंच खंडणी मागणं, हाणामारी करणं, हत्या आणि अवैध शस्त्रसाठा ठेवणं अशी कामं सुद्धा तो करायचा. 2017 मध्ये तो पोलिसांच्या तावडीत सापडला. पंजाब पोलिसांनी त्याला NDPC act अंतर्गत अटक केली तर न्यायालयानं फरीदपूर कारागृहामध्ये त्याची रवानगी केली. या दरम्यान lawrence bishnoi सुद्धा फरीदपूर कारागृहामध्येच होता. तिथे दोघांची ओळख झाली आणि बिश्नोईने त्याला आपल्यासोबत जोडून घेतलं. भिंडा जनरल तुरुंगातून बाहेर आल्यानंतर बिश्नोई गँगसाठी सुपारी किलिंग करायला लागला. तसंच भारतात शस्त्रांची तस्करी करणं, सुपारी किलिंगसाठी तरुणांचा शोध घेणं आणि बिश्नोई गँगचं नेटवर्क उत्तर भारताच्या विविध राज्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील त्याच्याकडेच होतं. याच कामातून तो लॉरेन्स बिश्नोईचा राईट हँड मानल्या जाणाऱ्या गोल्डी ब्रारच्या जवळ आला. गोल्डी ब्रार त्याला दर महिन्याला $250 म्हणजेच 20,000 रुपये पाठवत होता. तसंच अमेरिकेतील गँगस्टर बल्लू गुज्जर आणि सौरभ गुज्जर सुद्धा त्याला डॉलर्समध्ये पैसे पाठवायचे, अशी माहिती सध्या समोर आली. 2023च्या ऑक्टोबर महिन्यात भिंडा जनरलने राजस्थानमधील बडनेरात हरपाल उर्फ रिंकू नावाच्या एका व्यक्तीची सुपारी घेतलेली होती. भिंडाने त्याच्यावरती 3 गोळ्या देखील झाडलेल्या होत्या. तर उपचारादरम्यान हरपालचा तिथे मृत्यू झाला. ही हत्या झाली त्यावेळी अगोदरच राजस्थान पोलीस भिंडा जनरलचा शोध घेत होते. पोलिसांच्या रडारवरती असताना देखील त्याने गुन्ह्याला पूर्णत्वास घेऊन गेल्यामुळे उत्तर भारतात त्याला चांगलीच प्रसिद्धी मिळाली. तेव्हापासून तो फरार होऊन यवतमाळमध्ये येऊन राहत होता. पण तरी सुद्धा त्याच्या खुरापती या सुरूच होत्या. 2024 मध्ये जयपूर ग्रामीण पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता. तसंच एका हत्येप्रकरणी त्याला 20 वर्ष आणि हत्येच्या प्रयत्नास 10 वर्ष अशी शिक्षा सुद्धा झालेली होती. पण तो फरारच होता. त्यामुळे राजस्थान सरकारने त्याच्यावरती 25,000 रुपयांचं बक्षीस देखील ठेवलेलं होतं. तर 2025च्या मे महिन्यात झारखंडच्या धनबाद जिल्ह्यातील सिंगडा गावात बेकायदेशीर शस्त्र निर्मितीचा कारखाना पोलिसांनी उद्ध्वस्त केलेला होता. झारखंड आणि पश्चिम बंगाल पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केलेली होती. या कारवाईत बिहारमधून शस्त्र निर्मितीसाठी आणलेले 4 आरोपी देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेले होते. हे सर्व भिंडा जनरलसाठी काम करत असल्याचं समोर आलेलं होतं. भिंडा शस्त्र निर्मितीनंतर देशभरात त्याची तस्करी करायचा, तसंच बिहारमध्ये त्याचं मोठं रॅकेट सुद्धा होतं, ज्यानंतर पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहार पोलीस त्याचा शोध घेत होते. बिहार सरकारने तर त्याच्यावरती 50,000 रुपयांचं बक्षीस सुद्धा ठेवलेलं होतं. तसंच हरियाणातही त्याने असेच काही गुन्हे केलेले होते. भिंडा जनरलवरती हत्या, हत्येचा प्रयत्न, अंमली पदार्थांची तस्करी, शस्त्रांची तस्करी यांसारखे 17 गंभीर गुन्हे दाखल होते आणि तो एक कुख्यात आरोपी म्हणून समोर आला होता. भारतातील मोस्ट वॉन्टेडच्या लिस्टमध्येही त्याचा समावेश होता. 2 वर्षांपूर्वी जेव्हा फरार होऊन महाराष्ट्रात तो आला तेव्हा त्याने बनावट ओळखपत्रांचा सहारा घेतला होता. तसंच त्याची पत्नी सुद्धा तेव्हा त्याच्या सोबत राहायची. उत्तर भारतातल्या पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांना त्याची माहिती दिली तेव्हा महाराष्ट्र पोलीस सुद्धा त्याचा शोध घेत होते. म्हणजे बघा, पंजाब, राजस्थान, बिहार, हरियाणा, झारखंड आणि पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र अशा 7 राज्यांच्या पोलिसांना त्याचा शोध होता. या दरम्यान यवतमाळ पोलिसांना टीप लागली आणि भिंडा जनरलच्या मुसक्या आवळण्यात आल्या. राजस्थान पोलिसांकडून सध्या त्याची कसून चौकशी सुरू आहे. तर भिंडा जनरल हा गोल्डी ब्रारचा खास होता. तो त्याला पैसे सुद्धा पाठवायचा आणि गोल्डी ब्रारवरती खलिस्तानी नेत्यांशी संबंधित असल्याचा आरोप आहे. त्यामुळे भिंडा सुद्धा खलिस्तान समर्थक होता का, त्याचा सध्या शोध सुरू आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकींच्या हत्येमध्ये सुद्धा त्याचा काही हात होता का, याचीही चौकशी केली जाणार का, हे पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. तसंच बिश्नोई गँगसाठी भिंडा हा शस्त्रांची तस्करी करायचा, गँगमध्ये नवीन तरुणांची भरती करायचा, त्यामुळे तो त्याच्यासाठी महत्वाचा होता. तसंच उत्तर भारतानंतर बिश्नोई गँग महाराष्ट्रात सुद्धा हातपाय पसरते अशा सध्या चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात भिंडा जनरल तरुणांना जोडायचा, आता त्याच्या अटकेमुळे बिश्नोई गँगला मोठा फटका बसलाय. तर या सगळ्या पूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.